जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase. बऱ्याच दिवसानंतर आज व्हिडिओ टाकते, ते म्हणजे आता दिवाळी होऊन गेली. दिवाळी, दसरा या सणांमध्ये जो आपला भारताचा सगळ्यात मोठा सण असा मानला जातो, या दिवाळी सणामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आपल्या समोर आलेल्या आहेत, देशामध्ये काय घडतंय, महाराष्ट्रामध्ये काय घडतंय, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या समोर आलेल्या आहेत. त्यात सगळ्यात गाजलेली गोष्ट म्हणजे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर एस एस संघ. आर एस एसबद्दल जेवढ्या काही गोष्टी आता ऐकायला मिळत आहेत आणि त्यासाठी जे वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांनी आर एस एसच्या कार्यालयावरती मोर्चा नेला, हा मोर्चा मला वाटतंय देशामध्ये प्रथम गेलेला मोर्चा असावा आणि हा इतका ऐतिहासिक मोर्चा हो झालाय किंवा होईल, कारण असे प्रश्न सुजात आंबेडकरांनी विचारलेले आहेत आर एस एस संघाला, जे प्रश्न अद्याप कोणी विचारले नसतील किंवा आता मला असं वाटतं की सुजात आंबेडकरांनी हा विषय इथे सो न सोडता ह्याच्या शेवटापर्यंत जावं. जे जे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत, जसं आर एस एसची नोंदणी झाली आहे का, आर एस एस जे शस्त्रपूजा करते पूर्ण देशामध्ये, त्या शस्त्राची परवानगी आहे का, किंवा असेल तर ती कोणाच्या नावाने आहे, किंवा आर एस एसला जो फंड येतो तो फंड कोणाच्या मार्फत येतो, त्याचा टॅक्स भरला जातो का, किंवा हे कोणाच्या नावावरती बँकेत अकाउंट आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इतक्या महत्त्वाच्या, बारीक आणि मोठ्या अशा कितीतरी गोष्टी आहेत संघाच्या बाबतीत जे प्रश्न उचलले गेलेले आहेत. आणि मला असं वाटतं याचं उत्तर आर एस एसने दिलं पाहिजे. आणि हा विषय इतका महत्त्वाचा आहे कारण आत्ता तुम्ही मागे ऐकलं असेल की तामिळनाडूमध्ये एका सव्वीस वर्षीय इंजिनियर मुलाने स्वतःचा सुसाईड केला आणि त्या सुसाईड नोटमध्ये त्याने आर एस एसच्या नावाने एक चिठ्ठी लिहिलेली होती की तो चार वर्षाचा असल्यापासून त्याच्यावरती सामूहिक बलात्कार केले गेले आणि शेवटी त्याने सव्वीस वर्षाचा असताना आता मागच्या महिन्यामध्ये त्याने आत्महत्या केली. आणि असे बरेच प्रकरणं जे आर एस एस किंवा संघाच्या बाबतीत समोर आली. महत्त्वाचं प्रकरण म्हणजे दसऱ्याला दसऱ्याला जेव्हा दसरा सण साजरा करत असताना त्याच दिवशी धम्मचक्र प्रवर्तन दिवस सुद्धा सुद्धा साजरा केला जातो. कारण ज्या दिवशी बाबासाहेबांनी दीक्षा घेतली तो दिवस होता चौदा ऑक्टोबरचा, पण त्याच दिवशी योगायोगाने दसरा होता, म्हणून दसऱ्याच्या दिवशी सुद्धा हा सण साजरा केला जातो. तर त्या दिवशी सुद्धा आपल्या देशामध्ये जितकी विहारं आहेत भगवान बुद्धांची, त्या सगळ्या विहारांमध्ये आर एस एसच्या लोकांनी जाऊन व्हिजिट दिलेली आहे, म्हणजे तिकडे जाऊन त्यांनी त्या विहाराची पाहणी केलेली आहे. आता हा काय विषय आहे ना, हा आपल्या बऱ्याचदा म्हणजे आमच्या लक्षात नाही, कारण मी सुद्धा जेव्हा विहारात गेले तेव्हा मी आर एस एस म्हणजे संघाची लोक आपल्या देशामध्ये जेवढी भगवान बुद्धांची विहार आहेत त्या सगळ्या विहारांना त्यांनी भेट दिली. भेट दिली म्हणजे त्यांनी पाहणी केली तिथे जाऊन. कारण मी पण जेव्हा विहारामध्ये गेले तेव्हा मी संघाच्या लोकांना तिकडे पाहणी करताना पाहिलं. पाहणी म्हणजे संपूर्ण पाहणी, किती लोक आलेले आहेत, किती मेजॉरिटी आहे किंवा ते विहार कशा प्रकारे आहे, बऱ्याच गोष्टी तिथे त्यांनी पाहणी केल्या. आणि त्यावेळेला आमच्या मनात सुद्धा प्रश्न चिन्ह निर्माण झाला की आर एस एसची संघाची लोक भगवान बुद्धांकडे नतमस्तक कधीही होणार नाहीत, मग ती कशासाठी आली होती? हा प्रश्न कायम राहणार आहे. ज्या प्रकारे बुद्धगयामध्ये जो प्रकार चालू आहे, जर त्यांना वाटत असेल की भगवान बुद्धांची विहारं आम्ही आमच्या ताब्यात घेऊ तर ते कदापि शक्य नाही. आणि ज्या प्रकारे आर एस एसचा मुद्दा उभा राहिलेला आहे, मला असं वाटतं की जे सर्वसामान्य जनता आहे त्यांनी जागा व्हायला पाहिजे. कारण आर एस एस असेल किंवा भाजप यांनी काय केलेलं आहे, जे आपलीच माणसं आहेत, जे ओबीसी असतील किंवा अतिसूचित जाती जमातीची लोकं असतील, त्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी एक व्हिडिओ बनवायला सांगितले आणि ती माणसं मूर्खासारखे सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकतायत, संघाच्या बाबतीत स्तुतीसुमनं उधळत आहेत की संघ वाईट नाहीये, संघाने खूप कामं केलेली आहेत, की मला एक तरी असं काम हवंय जे संघाकडनं झालेलं आहे. ज्या प्रकारे सुजाता आंबेडकरांनी प्रश्न विचारलाय की संघाची नोंदणी जर झाली असेल तर कुठल्या मार्फत झाली, कारण संघाची लोक जे रजिस्ट्रेशन करतायत मुलांचं, कारण तिथे मुलींना वावच नाहीये, संघामध्ये एकही महिला नाहीये, तिथे सगळे पुरुष आहेत, मग त्यांची नोंदणी तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये करताय? कारण तुम्ही समाजासाठी काय काम करत नाहीये, तुम्ही महिलांसाठी काय काम करत नाहीये, तुम्ही तळागाळातल्या लोकांसाठी काम नाही करत, तुम्ही नाट्यक्षेत्रातल्या लोकांसाठी काम नाही करत, तुम्ही बॉलिवूडच्या लोकांसाठी काम करत म्हणजे कलाक्षेत्रामध्ये तुम्ही काम नाही करत, तुम्ही म्हातारा म्हणजे ज्येष्ठ लोकांसाठी काम नाही करत, मग तुम्ही काम कशासाठी करता आणि तुम्ही कसली नोंदणी करताय? हे जे प्रश्न आहेत ना हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि याचं उत्तर हे जे जे बहुजन समाज पुढे येऊन संघाच्या बाजूने बोलतोय ना, त्यांनी खरं तर जागा होण्याची गरज आहे की आपली बुद्धी इतकी पण गहाण ठेवू नका की तुम्हाला सत्य दिसत नाहीये. ज्या वेळेला तुम्हाला ही माणसं विचारत नव्हती ना तेव्हा तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची गरज होती, आणि आता जेव्हा तुम्हाला सगळे अधिकार मिळत आहेत तेव्हा तुम्ही संघाची वाहवा करतायत. एकाचं तर मी ऐकलं, एका महिलेचं, की बाबासाहेबांनी संघाच्या शाखेला भेट दिली होती. बाबा कधी दिली होती?
कधी आणि सोशल मीडियावरती हे नकली पुरावे बनणं बनवणं हे छोटी गोष्ट आहे का? कोणी बनवू शकतं. त्या निदान बाबासाहेबांना तरी गालबोट लावू नका, थोडे तरी उपकार ठेवा. म्हणजे मला असं वाटतं हा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे आणि ह्यासाठी खरं तर सुजात आंबेडकरने हा मुद्दा उचलला. मला खरंच अभिमान वाटतो की वय जरी लहान असेल तरी बुद्धिमत्ता खूप चांगली आहे, कारण ही डेअरिंग केले, ही हिंमत केले आणि ह्या हिमतीची गरज आहे, ह्या हिमतीला दाद देण्यासारखे असेल संघाकडे उत्तर तर त्यांनी द्यावं. दुसरी गोष्ट म्हणजे आपले महेश कोठारे, महाराष्ट्रातल्या सिनेमातलं एक चांगलं नाव, प्रोड्युसर, डायरेक्टर, सिरियल काढल्या, सगळं काय केलं, महाराष्ट्रातल्या लोकांसाठी लोकांनी त्यांना डोक्यावरती बसवलं. बरं, त्या पिक्चर्सला काय स्टोरी असो नसो, फक्त अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या खांद्यावरती पिक्चर चालणारे त्यांचे. त्यांना अचानकपणे म्हणजे इतके दिवसात तुमचा राजकीय प्रवास काहीच नाही, तुम्ही कोणाबद्दल काहीही बोललेलं नाही, पण आता तुमचं स्टेटमेंट येत आहे की तुम्ही मोदी भक्त आहात, तुम्ही भाजप भक्त आहात, भाजप हे तुमचं मंदिर आहे, घर आहे, अशा प्रकारे तुम्हाला कोणी विचारलेलं आहे? म्हणजे हा भाजप महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या इतर लोकांना मराठी माणसाच्या उरावर आणून बसवतोय, मराठी भाषा संपवत चाललाय, मराठी माणसाला संपवत चाललेलं आहे. सगळीकडे महाराष्ट्रातली जागा अदानी अंबानीला विकत चाललेला हा भाजप पक्ष. ह्याच्यासाठी महेश कोठारे सारख्या माणसाला इतका पुळका यावा? बरं, तुम्ही मानताय तुमच्या घरामध्ये तुम्हाला कोणी विचारलंय, तुम्ही कशाला स्टेटमेंट देताय? म्हणजे महेश कोठारे मराठी माणसाच्या बाजूने किती आहेत ते तुमच्या लक्षात येईल. याच्यावरनं काय महेश कोठारेंना बॉलिवूडचा एखादा प्रोजेक्ट मिळतोय का, की तुमच्या सुनेला तुम्ही वाचवायचा प्रयत्न करताय? म्हणजे अशी आपली मराठी माणसं आहे जी मराठी माणसाशी प्रामाणिक नाही आहेत. तिसरं म्हणजे आत्ता काही दिवसांपूर्वी एका डॉक्टर महिलेने आत्महत्या केली, हातावरती सुसाईड नोट लिहून. जे पी एस I Badne नावाचा जो पी एस I होता त्यानेच तिच्यावरती बलात्कार केला. एक पोलीस होता त्याने तिला टॉर्चर केलं, असं तिने सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं होतं. तर मला कळत नाही की ह्या सगळ्या जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा आपल्या महिला आयोग काय करत असते? जे चाकणकर मॅडम आहेत महिला आयोगाच्या, त्या काय करत असतात? महिलांच्या बाजूने कधी स्ट्रॉंगपणे उभं राहणार? कारण पुण्याला एका मुलीने सासरच्या जाचाला करू कंटाळून आत्महत्या केली, तेव्हाही या महिला आयोगाच्या अध्यक्षा कुठे दिसल्या नाहीत. आता या महिला डॉक्टरने आत्महत्या केली, म्हणजे आत्ता जाऊन तुम्ही पुढे येत आहे, त्याच्यानंतर फडणवीस साहेब तिकडे जाऊन एक सभा घेतात. म्हणजे ह्या पोलिसांची हिंमत कशी, म्हणजे ज्यांच्याकडे आपण मदत मागणार तेच पोलीस विभागातली काही माणसं ज्यांना भाजपच्या किंवा सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा सपोर्ट आहे आणि त्या पाठिंब्यावरती हे लोक महिलांशी असे गैरवर्तन करतात किंवा कितीतरी गुन्हे असे लपवले जातात. मग ह्या गृहमंत्र्याचं किंवा होम मिनिस्ट्री किंवा पोलीस डिपार्टमेंट ज्यांच्या हातामध्ये आहे ते फडणवीस साहेब यांचं काय उत्तर असणार आहे ह्या गोष्टीला? खरंच महाराष्ट्राचा युपी बिहार होतोय का? आणि मला वाटतंय जे महाराष्ट्रातले राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष आहेत ते बदलली पाहिजे, कारण त्यांच्यामध्ये आता तेवढा दम नाही राहिलेला आहे. कारण त्या सत्तेत बसले आहेत, त्याच्यामुळे सत्ताधारकांच्या विरोधात जे गुन्हे असतात तिकडे त्यांची पाठ फिरली जाते, पण जेव्हा चर्चेत मुद्दा येतो तेव्हा त्यांना जाग येते, तोपर्यंत त्या कुठेही नसतात. तिसरं म्हणजे आता छठ पूजा, जे छठ पूजेचा विषय गाजलेला आहे, कारण आता गणपती होऊन गेले त्यावेळेला सगळीकडे बंधनं होते की तुम्ही गणपती असा नाही साजरा करायचा, गणपतीसाठी कृत्रिम तलाव बांधले गेले की पाणी दूषित होतंय. मग छठ पूजेचं काय? ह्या छठ पूजेला आपले जे सत्ताधारी लोक आहेत त्यांनी पुढे होऊन समुद्रामध्ये, जे मुंबईतले समुद्र आहेत तिकडे परवानगी दिलेली आहेत, त्यांच्यासाठी सगळं काही सोयी सुवि-, सुविधा केलेल्या आहेत. मग महाराष्ट्रातल्या लोकांनी महाराष्ट्राचे सण जपले पाहिजेत की नाहीत, हा एक मुळात पहिला मुद्दा आहे. भाजप जे महाराष्ट्रामध्ये आहे, जे महाराष्ट्र सरकारमध्ये जाऊन बसलेलं आहे, भाजपचा मुख्यमंत्री आपल्याकडे बसलेला आहे, असं असताना ही जी माणसं सत्तेत बसलेत ते महाराष्ट्राच्या बाजूने आहेत किंवा नाही, आता ह्याचा विचार सर्वसामान्य जनतेने करायचा आहे. जर नसतील महाराष्ट्रातल्या जनतेच्या बाजूने तर मतदानामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने ह्यांना यांची जागा दाखवणं अपेक्षित आहे. कारण महत्त्वाचं इलेक्शन आता लागणार आहे, जसं जिल्हा परिषद असेल, नगरसेवक असेल, हे सगळ्यात महत्त्वाचं असं इलेक्शन आहे. कारण जो व्यक्ती निवडून येतो तो तुमच्यातलाच विभागातला राहणारा असो, तुमच्यातलाच, तर तो व्यक्ती कोण असला पाहिजे हे याचा विचार इथल्या जनतेने करायचा आहे. कारण आता ही लढाई नुसती नेत्यांची लढाई राहिली नसून ही मराठी अस्मितेसाठी सुरू असलेली लढाई आहे, मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी आणि आपल्या मुंबईसह महाराष्ट्रासाठी.
हा जो लढा सुरू आहे, ह्या लढ्याला महाराष्ट्रातल्या जनतेने, सगळ्याच जनतेने साथ द्यावी. या अनुषंगाने एक आव्हान करू इच्छिते की जे आता बरेच दिवसांपासून जो विषय गाजतोय, वोट चोरी म्हणजे म्हणजे मतदान चोरी, ज्या मतदान चोरीचे पुरावे सुद्धा मीडियासमोर आलेले आहेत की किती मतदान चोरी झाली आणि कशामुळे भाजप सत्तेत आलं, तर याच्या विरोधात एक मोर्चा एक तारखेला मुंबईवरून निघणार आहे आणि हा मोर्चा इतका महत्त्वाचा असणार आहे, तर ह्या मोर्चाला फक्त राजकीय नेतेच नाही तर सर्वसामान्य जनतेने सुद्धा ह्या मोर्चाला साथ द्यावी, कारण हा मोर्चा तुमच्या आमच्या अस्तित्वासाठी आहे. त्याच्यामुळे एक तारखेला सगळ्यांनी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हा असं आव्हान करते. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.